नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुमची ई पीक पाहणी करायची राहून गेली असेल तर काळजी करण्याची काही गरज नाही. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही ई पीक पाहणी कशी करू शकतात. तर मित्रांनो, ई पीक पाहणी हा डिजिटल प्रणाली आहे जी आपल्या शेताची नोंदणी शासन पोर्टलवर नोंदवण्यासाठी वापरली जाते. जर तुम्ही ई पीक पाहणी करायची राहिली असेल तर त्यासाठी एक संधी अजूनही उपलब्ध आहे. पीक पाहणी मुदत बुधवारी संपली असून आतापर्यंत बत्तीस लाख अठ्ठावीस हजार हेक्टर क्षेत्रावरील पीक पाहणी पूर्ण झाली आहे. आता सहाय्यकांच्या स्तरावरील पाहणी गुरुवारपासून अठ्ठावीस जानेवारीपर्यंत सुरू राहणार आहे. यंदा राज्य सरकारने रब्बी हंगामातील शंभर टक्के लागवड क्षेत्राची पीक पाहणी करायचे निर्देश दिलेले जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. या ई पीक पाहणी चुकलेल्या नोंदणीची दुरुस्ती अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत करता येणार आहे. रब्बी हंगामातील लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी राज्य सरकारने Digital Crop Survey ॲप उपलब्ध करून दिलेले आहे. ही ई पाहणी शेतकऱ्यांच्या स्तरावर एक डिसेंबरपासून बुधवारपर्यंत पंधरा डिसेंबर जानेवारी करण्यात आली. राज्यात त्यानुसार दोन कोटी नव्याण्णव दोन कोटी नऊ लाख अठ्ठेचाळीस हजार सातशे पस्तीस हेक्टर इतके क्षेत्र असून त्यापैकी तीस लाख त्रेचाळीस हजार सहा तीनशे सहासष्ट हेक्टरवरील लागवड केलेल्या पिकांची नोंद करण्यात आली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या गावातील तलाट्यासोबत संपर्क साधायचा आहे. त्यांच्या माध्यमातून तुम्ही कृषी सहाय्यकांस तुमच्या शेतामध्ये बोलून ई पीक पाहणी करू शकता. मित्रांनो, जर तुमची ई पीक पाहणी राहिली असेल तर तुम्हाला अठ्ठावीस जानेवारी जानेवारीपर्यंत मुदत भेटणार आहे. तरी सर्व मित्रांनी, शेतकरी बांधवांनी आपली ई पीक पाहणी करून घ्यावी. धन्यवाद.